श्रीकांतजी, अर्थसंकल्प सादर झालेला आहे, तुमची पहिली प्रतिक्रिया?
आप लाईव्ह जा रहे.
मला वाटतं हा कॉमन मॅनसाठी, कॉमन मॅन्स बजेट आपण त्याला म्हणू शकतो की जे सामान्य वर्गाला पाहिजे होतं ते ते देण्याचं काम या सरकारच्या माध्यमाने झालेलं आहे. कोणीच विचार केला नव्हता इतकं चांगलं बजेट सरकारने आणलं. ऑपोजिशन फक्त आलोचना करण्यावरती भर देत होते. ऑपोजिशन विरोधक जे आहेत ते नेहमी फक्त विचारत होते की सामान्य वर्गाला काय, सामान्य वर्गाला काय, तर ह्या बजेटमधून सामान्य वर्गाला भरभरून देण्याचं काम सरकारच्या माध्यमाने झालेलं आहे. मिडल क्लास जो सगळ्यात मोठा वर्ग आहे टॅक्सपेयरचा, त्याला सगळ्यात मोठं टॅक्स रिलीफ म्हणजे 12 लाखापर्यंत एकही रुपये भरावा लागणार नाही एवढं मोठं रिलीफ जे आहे हे सरकारच्या माध्यमाने दिले गेलेलं आहे. याच्या अगोदर 2014पासून 5 लाख, 7 लाख, आता काही लोकांना वाटलं होतं की वा जास्तीत जास्त 8 लाख, 9 लाखपर्यंत करतील, पण सरकारने छप्पड फाडके रिलीफ जे आहे हे सामान्य वर्गाला दिलेलं आहे. मला वाटतं याच्यामध्ये मॅक्झिमम मिडल क्लास जो आहे तो कव्हर होईल. एक मोठा दिलासा सरकारच्या माध्यमाने दिला गेलेला आहे. मी माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि वित्तमंत्रीजी यांना खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की सामान्य वर्गाने जो विश्वास दाखवला गेले 10 वर्ष, तिसऱ्यांदा हे NDAचं सरकार निवडून आलं, आज त्यांना देखील रिलीफ देण्याचं काम सरकारच्या माध्यमाने झालेलं आहे. आणि फक्त सामान्य वर्गाला नाही, आज शेतकरी असतील, युवा असतील, महिला असतील, सिनियर सिटीजन्स असतील, या सगळ्यांना एक मोठा दिलासा वेगवेगळ्या रूपाने दिलेला आहे. शेतकरी जर आपण म्हटलं की शेतकऱ्यांना जी स्कीम आहे त्या स्कीममध्ये एलिव्हेशन देण्यात आलेलं आहे, वाढवलेलं आहे, त्याचं क्रेडिट लिमिट 3 लाखावरून 5 लाखापर्यंत घेऊन गेलेलं आहे. तर मला वाटतं MSMEs असतील त्यांना चालना देण्यासाठी काम केलेलं आहे. MSMEच्या माध्यमाने युवकांना जास्तीत जास्त रोजगार मिळेल. तर जसं हा सर्वसामान्यांसाठी बजेट आहे तसं युवकांसाठी पण देखील बजेट आहे. युवकांना प्रोत्साहन देण्याचं बजेट आहे, युवकांना जास्तीत जास्त नोकऱ्या देण्याचं हे बजेट आहे. तर मला वाटतं एक सर्वसमावेशक बजेट देण्याचं काम सरकारच्या माध्यमाने झालेलं आहे.
पण विरोधक म्हणतायत लोकांना मूर्ख बनवलं जात आहे.
विरोधकांचं म्हणणं आहे पार्शलिटी केली गेली आहे. बिहार हा राज्य आहे, त्याचं नाव जास्त दिसलं, महाराष्ट्र राज्यासाठी स्पेसिफिकली काय दिलं गेलं?
बघा, गेल्या वेळेस विरोधकांनी सांगितलं होतं आंध्राचं बजेट आहे, ह्या वेळेस म्हणतायत की बिहारचं बजेट आहे, परत जुलैमध्ये बजेट आल्यानंतर परत म्हणतील कुठल्या राज्याचं बजेट आहे. मला वाटतं प्रत्येक राज्याला सहकार्य करण्याची भूमिका देखील केंद्राने दाखवलेली आहे. जे लोन्स राज्याला देणार आहेत ते देखील आज त्याची देखील घोषणा आज सरकारच्या माध्यमाने झालेली आहे. आज PPPच्या माध्यमाने इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये 1.5 लाख कोटी इंटरेस्ट फ्री लोन्स 50 वर्षासाठी हे देखील राज्याला देण्याचं काम जे आहे सरकारच्या माध्यमाने होणार आहे. त्याचबरोबर आउटले ऑफ ते 1.5 लाख कोटी तुम्हाला सांगितलं की 50 वर्षासाठी इंटरेस्ट फ्री लोन्स प्रत्येक राज्यासाठी देत आहेत. तर म्हणजे प्रत्येक राज्याला सामावून घेण्याचं बजेट देखील हे आहे.
पण विरोधक म्हणतात महाराष्ट्राचं नाव पण घेतलं नाही.
अरे विरोधकांना बघा दुसरं काही काम राहिलेलं नाही आहे, उरलेलं नाही आहे. महाराष्ट्र हा सगळ्यात मोठा राज्य आहे, सगळ्यात मोठा GDP असणारा हे राज्य आहे आणि मला वाटतं महाराष्ट्र हा देशाला चालना देण्याचं काम या ठिकाणी करत असतो. महाराष्ट्र नेहमी देण्याचं काम करत असतो आणि महाराष्ट्राला देखील सहकार्य गेल्यामध्ये तुम्ही 2.5 वर्षांमध्ये बघा जे जे महाराष्ट्राने मागितलं त्या त्या गोष्टी देण्याचं काम सरकारच्या माध्यमाने झालं, वेगवेगळ्या इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्टच्या माध्यमाने.
लोकसभेला महाराष्ट्राने कमी खासदार दिले म्हणून महाराष्ट्राला यावेळी काही दिलं नाही असा आरोप विशाल पाटलांनी केला.
विशाल पाटील आता जस्ट आलेले आहेत, त्यांना थोडंसं अजून सबुरीने घेतलं पाहिजे.
श्रीकांतजी,
हेल्थमध्ये बघा सगळ्यात मोठा निर्णय म्हणजे कॅन्सर सेंटर्स जे आहेत हे प्रत्येक डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल्समध्ये कॅन्सर सेंटर हे उभारण्याचा निर्णय देखील पुढच्या 3 वर्षांमध्ये हा खूप मोठा दिलासा आहे. कारण की कॅन्सर ज्या प्रकारे वाढत चाललेला आहे त्या कॅन्सरला कंट्रोल करण्यासाठी प्रत्येक डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलमध्ये जर कॅन्सर क्लिनिक उघडलं गेलं तर त्याच्याने जे स्कॅनिंग आहे, डायग्नोसिस आहे, अर्ली डायग्नोसिस आणि अर्ली क्युअर या देखील गोष्टी होऊ शकतात. त्याचबरोबर 50,000 सीट्स जे आहेत ह्या मेडिकल सीट्स वाढवण्याचा निर्णय देखील सरकारच्या माध्यमाने घेतला गेलेला आहे. आणि त्याचबरोबर मला वाटतं 12 ते 15 एसेन्शियल ड्रग्सवरचं पूर्णपणे टॅक्स माफ करण्याचं काम तो देखील एक मोठा दिलासा सर्वसामान्यांचाच आहे. कारण की जे एसेन्शियल ड्रग्ज आहेत ज्याच्यामध्ये सगळ्यात जास्त हा सामान्य वर्ग भरडला जातो त्याच्यावरचं देखील टॅक्स पूर्णपणे माफ करण्याचं काम सरकारच्या माध्यमाने केलेलं आहे. तर कुठला एकही वर्ग उरलेला नाही की जो या बजेटपासून वंचित राहिलेला आहे.
अर्बन चॅलेंज फंड देण्यात आलेला आहे. महाराष्ट्र शहरीकरण झालेलं राज्य आहे, महाराष्ट्र हे शहरीकरण झालेलं राज्य आहे. 1 लाख कोटीचा फंड आहे अर्बन चॅलेंज फंड म्हणून आणि महाराष्ट्रातल्या सिटीज ग्रोथ करण्यासाठी हा मोठा दिलासा होऊ शकतो का?
याच्या अगोदर स्मार्ट सिटीजच्या माध्यमाने सरकारने 2014 पासून जी सुरुवात केली की स्मार्ट सिटीजच्या माध्यमाने प्रत्येक राज्यातील जे मेट्रो सिटीज आहेत, मोठ्या सिटीज आहेत, त्यांना नेहमी सरकारने डिरेक्टली मदत केलेली आहे. अमृत मिशनच्या माध्यमाने असू दे किंवा स्मार्ट सिटीजच्या माध्यमाने असू दे. आत्ता त्याच्यामध्ये भर म्हणून 1 लाख कोटी रुपये अशा वेगवेगळ्या शहरांना देण्याचं काम देखील सरकारच्या माध्यमाने होणार आहे. मला वाटतं हा खूप मोठा निर्णय सरकारच्या माध्यमाने झालेला आहे, जेणेकरून महाराष्ट्रासारख्या मोठ्या राज्याला देखील त्याचा फायदा होईल. कारण की महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त मेट्रोपॉलिटन सिटीज जर असतील तर त्या महाराष्ट्रामध्ये आहेत. सगळ्यात जास्त फायदा हा महाराष्ट्राला त्या ठिकाणी होईल.
PM research fellowship सुरू करण्यात आलेली आहे. साधारण 10,000 विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये रिसर्च करू शकणार आहेत. याबद्दल कसं सांगाल? महाराष्ट्रामध्ये उच्च तंत्र शिक्षण असलेले मोठ्या प्रमाणात कॉलेज आहे, त्याचाही फायदा महाराष्ट्राला होऊ शकतो.
बघा, रिसर्चमध्ये देखील प्रत्येक म्हणजे मेडिकल रिसर्च असेल किंवा आता ॲग्रिकल्चर रिसर्च असेल, या दोघांना चालना देण्याचं काम या सरकारच्या माध्यमाने या बजेटमध्ये झालेलं आहे. आणि मला वाटतं भारतामध्ये जास्तीत जास्त रिसर्च व्हावा, जो रिसर्च बाहेरच्या देशांमध्ये होतो ज्या प्रकारे त्याच तोडीस तोड रिसर्च जो आहे तो महाराष्ट्रामध्ये असेल किंवा देशामध्ये असेल, याला चालना मिळाली पाहिजे. जास्तीत जास्त इनोव्हेशन्स जे आहेत ते आले पाहिजे. मला वाटतं आपला देश जो आहे सगळ्यात यंग नेशन म्हणून आपण ओळखला जातो. सगळ्यात जास्त युवा पिढी जी आहे, युवा ताकद जी आहे ती महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये आहे. तर ह्या रिसर्च इनोव्हेशनचा, रिसर्च फंडिंगचा मला वाटतं पूर्ण देशाला आणि युवकांना जास्त फायदा होईल.
पण महा FPC ही जी राज्य सरकारची कंपनी होती फार्मर प्रोड्युसर ऑर्गनायझेशनना चालना देण्यासाठी, त्याचं विशेष कौतुक करण्यात आलं. इकॉनॉमिक सर्व्हेमध्ये देशभरात एक मॉडेल म्हणून महाराष्ट्राच्या महा FPCकडे पाहिलं गेलं. 2022चा उल्लेख केला गेलाय. तुम्ही कसं पाहताय या सगळ्या?
बघा, ज्या प्रकारे आत्ताच्या बजेटमध्ये देखील शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिला, किसान कृषी स्कीम ही ज्या प्रकारे त्याचं क्रेडिट लिमिट म्हणजे वाढवण्यात आलं 3 लाखावरून 5 लाख, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळेल. आणि ज्या प्रकारे फार्मर प्रोड्युसर कंपनीना याच्या अगोदर चालना दिली गेली, त्याच्यामुळे आज फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमाने किती 1.7 लाख म्हणजे 1.5 लाख शेतकऱ्यांना त्याचा फायदा झालेला आहे आणि त्याचं कौतुक इकॉनॉमिक सर्वेमध्ये आलेलं आहे.
1.7 लाख.
तर जे धोरणं केंद्र सरकारच्या माध्यमाने बनवले जात आहेत त्याला इम्प्लिमेंट करण्याचं काम महाराष्ट्र सरकार राज्य करतोय. मला वाटतं ही खूप मोठी गोष्ट आहे.
तुमच्या पक्षाचे मंत्री आहेत संजय शिरसाट, त्यांनी असं म्हटलंय उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे एकत्र यायला हवेत, त्यासाठी
त्यांनी असं म्हटलंय की जी विचारधारा त्यांनी सोडलेली आहे, जी काँग्रेसची विचारधारा त्यांनी अवलंबली आहे, ती विचारधारा ते सोडायला तयार आहेत का? सावरकरजींचा जो अपमान करतात, जे नेहमी त्यांना शिव्या देण्याचं काम करतायत, ते अपमान सहन करून त्यांच्याबरोबर जाण्याचं काम, काँग्रेसबरोबर जाण्याचं काम ते करतात, ते काँग्रेसला सोडणार आहेत का, काँग्रेसच्या विचारधाराला सोडणार आहेत का, असं त्यांचं म्हणणं होतं.
मग सोडलं तर एकत्र येतील?
एक महत्वाचा हा प्रश्न आहे, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे.
श्रीकांतजी,
आता उच्च शिक्षण जे आहे सर्व भाषांचं ते त्या प्रत्येक भाषेनुसार होणार आहे.
अरे
बघा, मला वाटतं मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा या गेल्या सरकारमध्ये आपल्याला मिळाला. मी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींना खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. आणि जेव्हा अभिजात भाषेचा दर्जा मिळतो तेव्हा प्रत्येक युनिव्हर्सिटी असेल, फक्त महाराष्ट्राचीच नाही, पूर्ण देशांमध्ये जेवढ्या युनिव्हर्सिटीज आहेत त्या युनिव्हर्सिटीमध्ये मराठीला चालना देण्याचं काम जे आहे हे बाकी जशा रिजनल लँग्वेजेसला चालना देण्याचं काम होतं तसं आता याच्यापुढे मराठीला देखील चालना देण्याचं काम त्या ठिकाणी होईल. मराठी देखील जी इतकी मला वाटतं 2000 वर्ष जुनी भाषा जी आहे ती अजून अनेक वर्ष जी आहे ती अशीच राहील. म्हणून मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचं काम सरकारच्या माध्यमाने झालेलं आहे. जी मराठी भाषा फक्त महाराष्ट्रापुरतं मर्यादित न राहता पूर्ण देशात आणि विदेशात ती पोचली पाहिजे, लोकांना कळली पाहिजे, त्याच्यासाठी हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते केलेल्या आहेत.
श्रीकांतजी, आत्ताचं युग जो आहे ना, बजेटवर विचारायचं मला.
नाही, मला सांगा ना, नाही, ते मगाचा प्रश्न आहे.
आताचा युथ जो आहे तो टेक्नोसॅव्ही आहे, मोबाईल प्रत्येकाच्या हातामध्ये आहे. मग अशा वेळी हा टेक्नोसॅव्ही युथ आहे तर मग ते ॲटो असेल किंवा मोबाईल असेल, त्यांच्यासाठी बजेटमध्ये काय मांडण्यात आलेलं आहे का युथला?
बघा, मला वाटतं मॅन्युफॅक्चरिंग, इलेक्ट्रिकल मॅन्युफॅक्चरिंग आणि त्याचबरोबर AIला चालना देण्याचं काम देखील, जे आता आपण सगळ्याच गोष्टी बघतो आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे, या आर्टिफिशियल इंटेलिजन्सला देखील चालना देण्याचं काम या बजेटमध्ये जाणे.
डिजिटल.
त्याचबरोबर इलेक्ट्रिकल मॅन्युफॅक्चरिंग युनिट्स ह्याला देखील, म्हणजे MSMEs ज्या असतील, ज्या स्टार्टअप्स असतील, त्या स्टार्टअपसाठी सगळ्यात मोठा फंड आतापर्यंत तर मला वाटतं या सरकारच्या 10,000 कोटीचा फंड स्पेशल फक्त स्टार्टअपसाठी. मला वाटतं या स्टार्टअप्समध्ये या सगळ्या गोष्टी येऊन जातील.
Zee 24.